शिरवळ येथे दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या सराईत गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्या. इचलकरंजीतील 5 जणांना घेतले ताब्यात. खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथे दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या सराईत गुन्हेगाराच्या टोळीला शिरवळ पोलिसांनी रात्र गस्त दरम्यान ताब्यात घेतलं. तौसिफ दस्तगीर बागवान, कृष्णात प्रकाश पोतेकर, आकाश अंकुश घाटगे, विक्रम दीपक सोनवणे, सूरज महादेव पाटील सर्व राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत.
पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की शिरवळ पोलीस स्टेशन हद्दीतील गंभीर घटना रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी गस्त वाढवण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दरम्यान शिरवळ पोलिसांना रात्रगस्त वेळी महामार्गालगत एका ऑटोमोबाईल दुकानाशेजारी कार व काही युवक थांबल्याचे दिसले. त्यांची हालचाल संशयास्पद वाटल्याने मदतीसाठी आणखीन पोलीस कर्मचारी बोलावून संशयितांना ताब्यात घेतलं. यावेळी पळून जाणाऱ्या दोघांचा पाठलाग करून ताब्यात घेत विचारपूस केली. या युवकांकडून लोखंडी कटर, लोखंडी कटावणी, मिरची पूड, मोबाईल अशा संशयास्पद वस्तू मिळून आल्याने हे युवक रामेश्वर ऑटो गॅरेज या दुकानावर दरोडा टाकण्यासाठी आल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे असणारी कार व साहित्य असा एकूण 3,51,500 रुपयांचा मुद्देमाल शिरवळ पोलिसांकडून हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप जगताप, पोलीस उपनिरीक्षक शंकर पांगरे, सहाय्यक फौजदार धरमसिंग पावरा, पोलीस अंमलदार नितीन नलावडे, गिरीश भोईटे, विजय शिंदे, अजित बोराटे, संग्राम भोईटे, सूरज चव्हाण व गृह सुरक्षा दलाचे जालिंदर वेळे, रामदास ननावरे यांनी केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.